टुडे न्यूज महाराष्ट्र मला बऱ्याच जणांनी विचारलं की आमचे दहाच आमदार आलेले परंतु मी या सत्काराच्या निमित्ताने सांगतो तो नाही दादा अजितदादाही तिथं होते बाजूला आणि शिंदे शिंदेसाहेबांनी आवर्जून पाया पडल्यानंतरनं मला म्हणलं की येऊन जा आणि मी बाहेर आल्यानंतर माझ्याबरोबर पत्नी होती माझ्या दोन मुली होत्या मी शिंदे साहेबाला भेटून दहा मिनटांनी बाहेर निघालो त्यावेळी मनामध्ये एक प्रश्न होता की शिंदे साहेब भले आज मुख्यमंत्री नसतील पण उपमुख्यमंत्री आहेत नगरविकास आवडतं खातं त्यांच्याकडे आहे आणि मग या मोह शहरासाठी एक जो डी पी प्लॅन आहे तो कसा आहे काय आपल्याला माहिती नाही दादा कारण तो डीपी प्लॅन जर चांगला असला असता तर मोहोळ शहर अगोदर सुधारला असतं परंतु मी नगरपालिकेच्या शिवाला सांगितलं की आपल्याला तुमचा जुना डी पी प्लॅन मला उद्या दाखवा सोळा तारखेला अधिवेशन चालू होतं आहे एकवीस तारखेला अधिवेशन संपल आणि त्यानंतर नगरविकास मंत्र्याच्या दालनामध्ये या मोहोळ शहराच्या सर्वांगीण विकासासाठी धुरा डीबी प्लॅन बघितल्यानंतरनं त्यात आम्हाला काही सुधारणा करावी लागतील आणि आपण म्हणाल्याप्रमाणे पुढच्या पन्नास वर्षाचा विचार त्या डीबी प्लॅनमध्ये आपल्याला करावा लागेल त्या मोहोळ शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे इथं साठ पाण्याची व्यवस्था नाही मोहोळ शहरामध्ये रस्त्याची व्यवस्था नाही कदाचित तक्षशिलाला रस्ता दिला असेल बाराच करू साहेब परंतु मोहोळमध्ये मी फिरत असताना कित्येक ठिकाणी परवा गांधीनगरला माझा सत्कार झाला तिकडं जायला रस्ता नव्हता तक्ष सर्व आमचे डॉक्टर आहेत इंजिनियर आहेत जागरूक नागरिक आहेत म्हणून बहुतेक क्षेत्र आहे बालासकर साहेब आपण रस्ता दिला असावा पण या भागामध्ये कित्येक ठिकाणी अशी अवस्था आहे हो की मोहोळमध्ये रस्त्याची अवस्था अत्यंत भयानक विचित्र आहे मोहळ मोहोळ सुद्धा हीच अवस्था आहे आणि म्हणून आपल्याला एक नवा बी बी प्लॅन मंजूर करून घ्यावा लागेल जबाबदारी मोठी आहे चाळीस वर्ष पिछाडेवरील असणारा हा तालुका जाणीवपूर्वक मोहोळ शहरावरती वेळोवेळी इथल्या झुंडशाहीने अन्याय केला आणि नगरपालिकेला लिमिटेड निधी असल्यामुळे या शहराचा विकास खुंटला परंतु मी या सत्काराच्या निमित्ताने एवढंच सांगतो की या अधिवेशनानंतर दादा आपल्याला सगळ्यांना बसायचा रमेश वारसकर दीपक मेंबर असतील चिरणराजे असतील उमेददा आपण आणि या मुळ शहरामधली अशी एक पाच पंचवीस लोकांची टीम आपल्याला तयार करावी लागेल की ज्यांना या शहराला सुंदर बनवण्यासाठी त्यांच्या डोक्यामधल्या काही कल्पना का असतील तर त्यांच्या कल्पनेचा आपल्याला विचार करावा लागेल आणि पन्नास वर्षानंतर मुवळेश्वर कसा असेल अशा पद्धतीचा एक डी पी प्लॅन तयार करून आपल्याला माननीय नगरविकास मंत्र्यांकडनं तो मंजूर करून आपल्याला विकासाला सुरुवात करायची आहे आपण म्हणालो अगदी बरोबर आहे की आपल्याला टिकटिक करायची नाही जे येतील त्यांना बरोबर घ्यायचं परंतु आपल्याला सव्वा लाख लोकांनी मतदान केलं आपण तीस हजार दोनशे दोन मताधिकाऱ्यांनी निवडून आलेलो आहे आपल्याला काम करण्याची संधी या मोहोट तालुक्यातल्या तालुक जनतेने दिलेली आहे त्यामुळे आपल्याला काम करायचं आहे दादा आता जरी आपण तिथं विधानसभेमध्ये विरोधी बाकावर बसलो असलो तरीसुद्धा तुम्हाला सांगतो की मी तीन दिवस सभागृहामध्ये होतो तर तीन दिवसामध्ये रोज मला जाताना शिंदेसाहेबाला भेटून जावं लागत होतं कारण ते माझ्या ते बेंचवरचे अर्जुन खोतकर आले भरत शेठ गोगावले आले योगेश कदम आले माझे शेजारी बसले जे उद्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेत आहेत परंतु त्यांना एक आनंद वाटत होता की आमचा राजू विधानसभेत आला आणि ते एकदम त्याचं त्याचा ऊर भरून आलेला होता त्यामुळं मी तुम्हाला खात्री सांगतो की सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहळ तालुका अत्यंत भाग्यशाली तालुका असेल ता ता कारण सर्वात जास्त निधी हा या तालुक्याला आणण्याची किमया हा राजू खरे केल्याशिवाय राहणार नाही आता म्हणे हे मी काही म्हणू द्या आता माझे आमदार पूर्वा टीका करत होते की आता आमचं सरकार आलेलं अरे तुझं सरकार कसं काय आलं मी चौतीस वर्ष शिंदेसाहेबांबरोबर होतो शिंदेसाहेब डेप्युटी सी एम आहेत तुझं सरकार कसं आहे सरकार आमचं आहे ना टेक्निकल पॉईंटवरती मी तुतारेचा आमदार झालो दा कारण दादा ह्या गोष्टींची कल्पना समाजालाही करावी पाहिजे की दोन महिन्यापूर्वी अजितदादानी मला सांगितलं होतं की तुम्हालाच उमेदवारी द्यायची पण ती तुमची जी भाऊकी आहे त्या बायकी भाऊकीसाठी मी दादांना सांगितलं एक माणूस तुमच्यापैकी आहे म्हणून दादा मी तुमच्या येत नाही आता शंभर टक्के मी माहितीचा उमेदवार झालो असतो कारण आमची जी लढाई होती ही लढाई इथल्या दादागिरी दडपशाही दादा झुंडशाही अनगरकर पाटलांच्या विरोधात जपली लढाई होती इथल्या अया बहिणीसुद्धा सुरक्षित नव्हत्या आणि अशा या तालुक्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय झालेला होता आणि हा अन्याय झालेला तालुका स्वातंत्र्याची पाठ पाहत होता त्यामुळे आम्हाला विधानसभेच्या पक्षाचं तिकीट महत्त्वाचं नव्हतं तर आम्ही सारे व्यासपीठावर उपस्थित असताना सारे एक झालेलो होतो नागनाथ महाराजांच्या आशीर्वादाने आम्हाला सगळ्याला एक करण्याचं काम पंढरपूरच्या पांडुरंगाने केलं नागनाथ महाराजांनी केलं आणि ही लढाई ऐतिहासिक लढाई झाली सगळ्यांच्या डोक्यामध्ये कल्पना होती की आजपर्यंत त्यांनी सांगितलेला उमेदवार जिंकून येतो आहे परंतु जनता ही मालक आहे इथल्या मालकशाहीला मुडीत काढण्याचं काम मोहोळच्या जनतेने केलं आणि या तालुक्यामध्ये मालकशाही मोठी नाही तर इथली जनता मोठी आहे हे येत्या तेवीस नोव्हेंबरला आपल्याला नोव्हेंबरला इथल्या जनतेने दाखवून दिलं ज्या पद्धतीचा विश्वास तुम्ही माझ्यावर टाकला माझे सहकारी माझ्यासाठी भरपूर पळत होते नरखेड गटामधून उमेददादा पळत होते आष्टीगडातून विजयादादा बोलत होते चरणराज चवळे पुरत होते दीपक मेंबर श्रीमाताई प्रचंड मोठ्या प्रमाणात मेहनत घेत होते सर्व कार्यकर्ते अगदी मी जिथं जिथं पोचलो नाही तिथं तिथं जाऊन माझ्यासाठी मतं मागत होते आणि एक उलास वातावरण तयार झालेलं होतं आणि आता नाही तर पुन्हा कधीच नाही आणि मी बी चौतीस वर्ष चळवळीतनं आल्याला कार्यकर्ता होतो मला पूर्ण खात्री होती की या बालेला बाजी आपण शंभर टक्के मानणार आहे पण या देशात इंदिरा गांधीचा सुद्धा पराभव झाला तेव्हा लोकांच्या लोकाच्या डोक्यामध्ये जी हवा होती ते अनगरकर कधी पडणार नाही दादा मग बरोबर बोलले तुम्ही की पन्नास हजाराने आपल्याला विजय मिळायचा होता पण यापुढे अनगरकरांचा विजय होणार नाही कारण नगरपालिकेच्या निवडणूक आहेत जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत पंचायत समितीच्या निवडणूक आहेत ही जी की आज व्यासपीठावरती आहे जी इच्छी घेऊन आपल्याला पुढे निवडणुकीला सामोरे जायचं आहे व्यक्तिगत महत्वाकांक्षा आपल्याला बाजूला ठेवावी लागेल एखादा विजय मिळाला म्हणून हुरडून जाऊन चालणार नाही दादा तुम्ही आजी दादा थांबा कारण तुम्ही आता तिथून हलवू नका चरणराज तुम्ही शिंदेसाहेब पशीच थांबा तुम्ही तिथनं हलवू नका कारण मोह तालुक्याला भरीव असा निधी आपल्याला आणायचा आहे आणि म्हणून एक आमदार म्हणून मला सगळ्या सत्कर्यांची आपल्या गरज आहे एवढं या सत्काराला उत्तर देत असताना तक्षशिला सोसायटीने एक दोन निवेदनं माझ्याकडे दिली त्या निवेदनापैकी एक निवेदन जे होतं वाचनालयाचं आणि नि दुसरं निवेदन जे होतं ते इथं तुमच्या सोळा गुंठ्यामध्ये एक चांगलं सुशज्ज असं बुद्ध व्यवहाराचं तर मी या सोसायटीच्या सर्व सभासद बांधवांना एवढंच सांगू शकतो मी आश्वासन देणार नाही ना मी काम करणारा कार्यकर्ता आहे काम करणारा माणूस आहे आमदार म्हणून निवडून जरी आलो तर आमदाराची कुठलीही डोक्यात हवा माझ्या नाही आहे कारण मी जमिनीवर चालणारा कार्यकर्ता आहे मी एवढंच सांगतो तुम्ही मागा म्हणाला कोण की उदगीरमध्ये एक असंच विहार बांधण्यात आलं तर त्याच धर्तीवरती एक सुंदर असं विहार या तक्षिशीला गृहनिर्माण सोसायटीची तुमची सोळा एकर सोळा गुंट्या जागा आहे त्या जागेवरती तुम्ही ज्या पद्धतीची कल्पना करता ज्या पद्धतीचा आर्किटेक्ट डिझाईन करतात त्या पद्धतीचं तुम्ही तयार करा सरकार म्हणून जिथं लागल जरी मी आमदार असलो तर एवढं लक्षात ठेवा मी मग सांगितल्याप्रमाणे की मी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा लाडका आहे त्यामुळे निधीची आपल्याला कमतरता नाही समाज कल्याण मंत्री जे उद्या होणार आहेत ते सुद्धा माझे भावाचे मित्र आहे त्याच्यामुळे जर आपल्याला समाज कल्याण खात्यामधून मिळाला तर तो आपण समाज कल्याण खात्यातून निधी घेऊ दुसऱ्या कुठल्या एखाद्या योजनेमध्ये आपल्याला बसवता आलं तर ते त्याच्यामध्ये बसू आणि त्याच्या उपर जर काही अडचण आली तर तिच्यामध्ये हातसुद्धा घालायला मागं पुढं पाहणार नाही परंतु तक्ष जे आपले बुद्ध नाना बुद्ध व्यवहार आहे या बुद्ध व्यवहाराला मी हातभार निश्चितपणाला लावेल वाचनालयासाठी म्हणाला तर वाचनालयासाठी वाचना मी आमदार फंडातूनच मिळत उद्या ज्याला सांगा मला किती द्यायची मी ताबडतोब देतो आता काय मी आमदार झालेलो आहे कुणाला मागायला जायचं काही गरज नाही आहे उद्या सकाळी पत्र देतो तुमच्या वाचनालयासाठी तेही वाचनालय करून घ्या या पलीकडं काय काम असेल तर अर्ध्या रात्रीचं या राजूला फोन करा हा राजू तुमच्यासाठी अर्ध्या रात्रीचा हो तुमच्या हक्केला हो म्हणल्याशिवाय राहणार नाही आपण मला बोलवलात जातीच्या लेकराचा सत्कार केलात त्याबद्दल समाजाचं सर्व बंधू भगिनींचं आणि बांधवांचं मी आभार मानतो आणि मी एवढं बोलून आपली रजा घेतो जय हिंद जय भीम जय भारत आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच टुडे न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा